सुशांत सिंगच्या खुनाबाबतचा तपास थांबवणाऱ्या सी बी आयनं जो क्लोजर रिपोर्ट सादर केला आहे, त्यानंतर काल दिशाचे वडील सतीश सालियन आणि त्यांचे वकील ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि प्रचंड गंभीर असे आरोप आदित्य ठाकरेंवर केलेले आहेत. आदित्य ठाकरेंसह uddhav thackeray आणि paramveer singh यांनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं आहे. aditya thackeray यांचे सूरज पंचोली, दिनो मोरिया यांच्याशी असलेले संबंध आणि यांचा समीर खान या तथाकथित ड्रग डीलरसोबत असलेला घरोबा यांच्याबाबतचे खळबळजनक फोटोज त्यांनी पत्रकारांनाही दिले. हे एक प्रकारचे पुरावेच म्हणा. बॉलिवूडमधल्या तारे तारकांना आवश्यक असणारा माल पुरवण्याचा एक मोठा धंदा या मुंबई शहरात राजरोसपणे सुरू आहे, ज्यावर नियंत्रण ना पोलिसांचं आहे ना राज्यातल्या सत्ताधाऱ्यांचं. हा धंदा चालवणारं जे रॅकेट आहे त्या रॅकेटमध्ये ठाकरेंचा नातू आदित्य असावा हे मनाला न पटणार आहे. पण दुर्दैवानं समोर जे परिस्थितीजन्य पुरावे येत आहेत किंवा आलेत ते पाहता माझ्यासारख्या सामान्य shivsena प्रेमीला निश्चितच धक्का बसलेला आहे. वाईट वाटतंय. चार टवाळ पोरांच्या नादानं बिघडलेली मोठ्या घरची पोरं आपण नेहमीच बघतो, बघितलेली आहेत. पण ठाकरे घराण्याबद्दल मुंबई महाराष्ट्रच नाही तर देशभरात एक औत्सुक्य आहे. माननीय बाळासाहेबांच्या बायोलॉजिकल वारसांकडून एवढ्या नीच दर्जाची कृत्य कदापि अपेक्षित नाही आहेत, नव्हती आम्हाला. पण करता काय, सांगता कोणाला? कलियुग आहे बाबा, घोर कलियुग. या कलियुगात आज आपली पापं लपवण्यासाठी वेगवेगळी आयुधं वापरली जातात. त्यातलं एक आयुध किंवा टूल किट आपण ज्याला म्हणतो, ते टूल किट म्हणजे मीडिया, मेनस्ट्रीम मीडिया, सॅटेलाईट चॅनेलवाले, social media, YouTube, Twitter, Facebook, Instagram. प्रिंटला आता तेवढा भाव कोणी देत नाही, पण या भावगर्दीत प्रिंटवालेही आपला हात धुवून घ्यायला निघालेले आहेत, वाहत्या गंगेत हात धुतात तसे. आता मोबाईलमुळे कुणाच्याही खिशात पोचलेला हा छोटा इडियट बॉक्स मोठा इंटेलिजंट झालेला आहे. हा डिजिटल मीडिया चालवणाऱ्यांना हे काळे कारनामेवाले लोक जे असतात ते सुपाऱ्या देऊन विकत घेतात. खरं तर आधी चहा बिस्किटं देतात आणि मग चहानंतर मुखशुद्धीसाठी सुपारीचं खांड खांड खांडच ऐकलं ना तुम्ही, तर सुपारीचं खांड देतात. मला वाटलं वेगळं काय ऐकू आलं की काय तुम्हाला. तर अशा सुपारीबाज पत्रकारांना आपण चाय बिस्कुटे म्हणतो. या चाय बिस्कुटांचे जे पाकिट पोच आका असतात ना, त्यांनी काल एक आदेश दिलेला आहे की हे जे ॲडव्होकेट निलेश ओझा आहेत त्यांच्या बदनामीचं एक सत्र सुरू करा, आणि त्यानुसार करेक्ट कार्यक्रम सुरू झाला आहे. सगळ्या चॅनल्सवर ओझा यांना कोर्टानं शिक्षा सुनावली होती, यांचा वादग्रस्त इतिहास बघा, disha salian यांच्या वडिलांच्या वकिलांचं हे काळं का काय काय म्हणतात ना तसं बाहेर आलं आहे.
आता एका प्रकारे ॲडव्होकेट निलेश ओझांची बदनामी सुरू झालेली. आता या सगळ्या चॅनल्सवर जे काय दाखवत आहेत ते बघता हे का होतं आहे, त्यामागचं कारण काय, तर खुद्द आदित्य ठाकरेंचा एक भयानक चेहरा कालच्या पत्रकार परिषदेत या वकिलांनी आणि तक्रारदारांनी जगासमोर आणलेला आहे. आणि त्यानंतर हे भ भयंकर भयंकर आरोप जे आहेत ते जर उद्या सिद्ध झाले तर काय होईल, यापेक्षा जनमानसात यांची जी प्रतिमा आहे त्याचं किती मातेर होईल हा विचार यांना स्वस्थ बसू देत नसेल, झोपले नसेल काल त्यांना. ठाकरेंच्या प्रतिमेबद्दल बोलायचं तर महाराष्ट्राचं प्रबोधन करणारे केशव सीताराम ठाकरे यांना मराठी माणसानं प्रबोधनकार या उपाधीनं नावाजलं. मराठी माणसांच्या न्याय्य हक्कांसाठी जे सत्तेला भिडले त्या बाळ केशव ठाकरे यांना shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे बनवलं. पुढे तर ते हिंदूंचे हृदय सम्राट बनले, हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे. या ठाकरेंनी जी पद प्रतिष्ठा आणि नाव लौकिक मिळवला, जपला, तो लौकिक क्षणार्धात असा धुळीला मिळवण्याचं काम यांचे नाकर्ते वारसदार करताना पाहून मराठी माणसाच्या काळजाला भोकं पडत असतील. पण सांगता कोणाला? यांना नको ते उद्योग करताना लाजा वाटत नाहीत, मग मराठी माणसांनी यांना कशाला गांभीर्यानं घ्यायचं? तर साहेब सांगून गेलेत, मोठे साहेब, माझ्या उद्धवला आणि आदित्याला सांभाळा, म्हणून म्हणून यांना अजून किती दिवस सांभाळायचं नाही का? मित्रो, हे लोक कोणत्या थराला जातील याचा नियम नाही आहे, पण आता तेच त्यांची पापं लपवण्याचा आटोकाट प्रयत्न करताना काउंटर अटॅक करू लागलेत. तर कसा तेही सांगतो तुम्हाला. ॲडव्होकेट निलेश ओझा हे एप्रिल दोन हजार वीसमध्ये कुठल्याच बाबतीत ठाकरेंच्या देण्या घेण्यात नव्हते. एप्रिल दोन हजार वीस ज्यावेळी दिशा सालियनचा खूनही झालेला नव्हता. खून कधी झाला? जूनमध्ये. तर ही एप्रिलमधली गोष्ट आहे. कोर्टात अनेकविध मामल्यांवर ऑर्ग्यू करत असताना त्यांना न्यायाधीशाकडून केला जाणारा पक्षपातीपणा नेहमीच अनुभवायला मिळालेला आहे ओझांना. आणि आता तर जज कसे आणि किती भ्रष्ट असतात, कसे मॅनेज होतात हे उघडसुद्धा झालं आहे. लोक दबक्या आवाजात बोलायचे आधी. आता तो न्यायाधीश यशवंत वर्मा याच्या घराला आग लागली आणि घबाड सापडलं. हे घबाड आलं कुठून याचा तपशील कोणी दिलाय का? नाही. त्याची बदली केली, त्याला सेफ केला. ज्युडिशियरीबद्दल बोलणं तसं धोकादायक असल्यानं तेरी बी चूप और मेरी बी चूप असा सगळा प्रकार झाला. अशा भ्रष्ट जजेसच्या विरोधात ॲडव्होकेट निलेश ओझा आणि ॲडव्होकेट विजय कुर्ले यांनी जी रीट दाखल केली होती त्या केसमध्ये ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आणि पक्षपातीपणाचे आरोप होते त्या जजेसनीच ओझा आणि कुर्ले यांना न्यायालयाचा अवमान केला असं गोंड शीर्षक देत शिक्षा सुनावली होती. त्या शिक्षेला निलेश ओझा यांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं होतं.
ते आव्हान जस्टिस चंद्रचूड यांच्यासमोर चालवलं गेलं आणि त्यात काहीच तथ्य नाही आहे स्पष्ट होताच निलेश ओझा आणि विजय कुर्ले यांच्यावरचा कंटेम्प्ट ऑफ कोर्टचा जो ठपका किंवा जी कारवाई दिली होती त्याला स्टे दिला गेला. असं असताना जेव्हा दिशा आणि सुशांतच्या खुनाबाबत निलेश ओझा एक एस एस आर वॉरियरच्या रूपात मैदानात उतरले तेव्हा आदित्य ठाकरेंच्या वकिलांनी याच कंटेम्प्ट ऑफ कोर्टचा दाखला देत एक ॲफिडेविट कोर्टात सादर केलं होतं की खुनाचा आरोप करणारे जे कोर्टाचे अपराधी आहेत त्यांना या केसमधून हटवावं, कारण यांनी क कंटेम्प्ट ऑफ कोर्ट वगैरे केलेलं आहे, यांना ऑलरेडी न्यायालयाने शिक्षा दिलेली आहे सहा महिन्याची. त्यांना या केसमधून हटवण्यासाठी जी मागणी केली गेली आदित्य ठाकरेंकडून, त्यावर सुप्रीम कोर्टाचा स्टे जो आहे तो सादर करून निलेश ओझांच्या वकिलांनी उलटा आदित्य ठाकरेंवरच कोर्टाची दिशाभूल करण्यासाठी एक खोटं फॉल्स ॲफिडेविट सादर केल्याबद्दल एकोणीस हजार सातशे पन्नास करोड रुपयांचा मानहानीचा, ज्याला आपण कायद्याच्या भाषेत डिफेमेशन म्हणतो, तो दावा दाखल केला आहे. सोबत तुम्हाला ती नोटीसही दाखवतो मी. या नोटीसवर तारीख बघा एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस, बरोबर. पण अद्याप या नोटिशीचं एक साधं उत्तरही आदित्य ठाकरेंच्या वकिलांनी दिलेलं नाही. म्हणजे तुमच्याकडे उत्तर नाही आहे. ज्या कंटेम्प्ट ऑफ कोर्टबद्दल ठाकरे आणि त्यांच्या वकिलांनंतर आता त्यांची एच एम व्ही गँग मीडियातून भुंकू लागली आहे, त्या कंटेम्प्टवर सुप्रीम कोर्टाचा स्टे आहे आणि काही वकिलांना आकसानंही चुकीची शिक्षा दिल्याबद्दल आपली खोटी बदनामी झाली, व्यावसायिक नीतिमत्तेची हानी झाली, समाजातील प्रतिमेला हानी पोहोचली, अशा कलमांखाली या वकिलांनीच म्हणजे निलेश ओझा आणि विजय कुर्ले, रशीद खान पठाण यांनी जजकडूनच अब्रू नुकसानी मिळावी असा दावा केलेला आहे. आता सांगा, कम्पेन्सेशनचा दावा केलेला आहे. कर नाही तर डर कशाला? याच न्यायानं निलेश ओझा न्यायपालिकेतल्याही बड्या धेंडांना आजवर नडत आलेले आहेत, अंगावर घेत आलेले आहेत. त्यांचं खच्चीकरण करणं शक्य नाही, पण मीडियात एक परसेप्शन पसरवून या केसला कमजोर करण्यासाठी आरोपींच्या वकिलांनी एच एम व्ही मीडियाला हाताशी धरून त्यांच्यासमोर चार बिस्किट टाकून हा नवा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न कालपासून सुरू केलेला आहे. त्यावर योग्य ती कारवाई, त्याला कायदेशीर कारवाई जी म्हणतात ती निलेश ओझा आणि त्यांची टीम करेलच. पण आपल्याकडे जी माहिती आहे ती मी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं माझं कर्तव्य समजतो. त्यासाठी म्हणजे कुणाचाही संभ्रम व्हायला नको. निलेश ओझा असोत की रशीद खान पठाण, ही मंडळी तीनशे खोक्यांच्या ऑफरला धुडकावून जनहितार्थ ही केस लढतायत. म्हणजे अजून किती ऑफर आल्या असतील ते अजून त्यांनी उघड केलेलं नाही आहेत. तीनशे खोक्यांची ऑफर जी आहे ती आपल्याला माहिती आहे. कशासाठी लढतायत? गरीबा घरच्या पोरीला न्याय मिळावा यासाठी हे सारं ते दिव्य जे आहे ते ते पार पाडतायत. त्यांना नैतिक पाठिंबा म्हणून आपण एवढं तरी करू शकतोच की, म्हणून हा खुलासा केला. तुमचं या सगळ्या गोष्टींवर नेमकं मत काय हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.